आहे आहे फाईल आहे माझ्याकडे.
काल रात्री 12:30 म्हणजे आज पहाटे 12:30 वाजता आमचे पक्षकार हे स्वतःहून येऊन पोलिसांसमोर सरेंडर झालेले. पहिली गोष्ट, झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत वाईट आहे, अनाकलनीय आहे आणि त्या सगळ्या मानसिक त्रासामधनं त्यांनी निर्णय घेतला की आम्हाला सरेंडर व्हायचं आहे. त्यामुळे आम्ही स्वतःहून सरेंडर झालेले, ही पहिली गोष्ट. आज पहाटे त्यांनी अरेस्ट करण्याची सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या आणि आज पहिली आमची PC घेतली. आता माननीय सरकारने 10 दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली होती, पण कोर्टाने त्यांना गुरुवारपर्यंत म्हणजे 3 दिवसाची पोलीस कस्टडी ही आत्ता सध्या तरी त्यांना दिलेली आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आता मीडियामध्ये आपण काही ॲलिगेशन्स बघत आहात सारखे की FIRचा तो पार्ट पण आहे, तुमच्याकडे FIR पण असेल की काही अनैतिक संबंधांमधून या सगळ्या गोष्टी घडल्यात वगैरे वगैरे. तर मला एक दोन गोष्टी फक्त क्लिअर करायच्या आहेत. एक तर पहिली गोष्ट की जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी, याविषयी कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आम्ही सगळेजण त्या घटना घडली, आम्हाला अत्यंत संवेदना आहेत. माझे पक्षकार असतील, त्यांचे नातेवाईक असतील, आम्ही वकील मंडळी असो, शेवटी आम्हालाही कुटुंब असतात. परंतु <clears throat> जे मीडियामध्ये किंवा बाहेर जे पसरवलं जाते तशी पोझिशन माझ्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे नाही आहे. जी काही घटना घडलेली होती ती 2021च्या अगोदरची घटना आहे, परंतु आत्ता त्याचे का बरं सगळ्या गोष्टी जोडल्या जात आहेत हे मला समजत नाही आहे. पण आत्ताचे जे कारण असतील, घटना तर घडलेली आहे सगळ्या.